नमस्कार, मी अश्विनी विजय वाघमारे, खामगाव विधानसभेत पासष्ट वर्षात पहिल्यांदा महिला उमेदवार म्हणून अ, आमदारकीसाठी उभी आहे. तर ही गर्वाची गोष्ट आहे सगळ्या महिलांसाठी आणि मला असं वाटते की आपण ह्या महिलांनी हा सन्मान केला पाहिजे.
खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ते प्रचारासाठी गावोगाव फिरत आहेत. शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या महिला काय प्रश्न समस्या शेतकऱ्यांचे मांडत आहे?
सगळ्यात पहिले तर म्हणजे आहे ना, मी स्वतः द- म्हणजे तिकीट घेताना एवढे अनुभव नव माहिती नव्हतं एवढं, पण जेव्हा पहिल्यांदा हा विचार करत आहे आणि जेव्हा आम्ही प्रत्यक्षात पाहिलं, कारण की रस्त्यांची प कंडिशनही काही क- हे नाही, एक एकही आमदार आमच्यापर्यंत पोचलाच नाही म्हणतात. प्र- पहिला प्रश्न तर त्यांचा हाच असते. आणि दुसरं, प्रत्येकाच्या घरात अ, सोयाबीन तीन तीन वर्षापासून पडलेलं आहे. कापसा कापूस स्वतःच्या घरातही आहे आणि शेतातही आहे, तरी आपण त्यांना म्हणजे मेन प्रश्न हा आहे की आपण दुसऱ्या दुसऱ्या देशातून कापूस मागवतो आणि त्यांचं जे आपलं शेतकऱ्यांचं जे ते धान्य पिकवतात ते मातीमोल आहे. बीच म्हणजे त्यांना एकदम अक्षरशः हात धरून रडतात म्हातारे लोक, रडून हात धरून त्यांनी आत बाई हे पाहून घे म्हणतात आणि असं सदिच्छा देतात की आमची इच्छा आहे की तूच आली पाहिजे. आता ते तर पूर्ण जनतेच्या भरोश्यावर आहे, पण माझं असं म्हणणं आहे की ब नाही आली तरी माझं म- शेतकऱ्यांसाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे की त्यांच्या ना शेतभावाला, मालभावाला भाव, कापसाला भाव देणं हे गरजेचं आहे आणि ते के करण्याची माझी खूप मनापासून इच्छा आहे.
महिलांचा, शेतकऱ्यांचा कसा प्रतिसाद दिला जातो गावाकडे?
शेतकरी तर पहिले खूप आक्रमक आहेत, म्हणजे ते जे सरकार आहे त्याच्या विरुद्धात तर त्यांना म्हणजे असं त्यांची इच्छाच नसते. पहिले तर म्हणतात तुम्ही कुठले आहे आणि बाहेर निघा, ते तर बाहेरचाच रस्ता दाखव दाखवला त्यांनी. मग नंतर जेव्हा काहीतरी आपण नवीन आहे असं जेव्हा आपण त्यांना सांगतो तेव्हा ते त्यांचे प्रश्न मांडतात आणि ती खरंच खूप अं, म्हणजे खूपच अं, बिकट परिस्थिती आहे शेतकऱ्यांची.
खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विकास
काहीच नाही, काहीच नाही. फक्त जे हायवे जे आपण इंटर करतो गावात तेवढे रोड बांधलेले आहेत, आज जाऊन परिस्थिती कोणीच पाहिलेली नाही आणि ती पाहण्याची खरंच गरज आहे.
तुम्ही निवडून आल्यावरती तुमच्या कोणती कामे करणार?
सगळ्यात आधी तर शेतकऱ्यांचाच प्रश्न आहे आणि तोच बिकट प्रश्न आहे. त्यांच्या शेतमालाला भाव देणं गरजेचं आहे आणि रस्त्याची व्यवस्था, पाणी नाही. मेन म्हणजे पूर्ण खेडो विभाग ग्रामीण क्षेत्रातच नाही पण मेन आपलं खामगाव सिटी आहे तिथे बरेच ठिकाणी पाण्याची स- असुविधा आहे, त्याच्यावर फोकस करण्याचा प्रयत्न करेन.
आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. खामगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना तुमचे काय आव्हान?
एकच आव्हान आहे की पासष्ट वर्षात पहिल्यांदा महिला आमदारकीसाठी उभी आहे, ही सगळ्या स्त्रियांसाठी गर्वाची गोष्ट आहे. मला असं वाटते काहीतरी सगळे म्हणतात परिवर्तन पाहिजे, परिवर्तन तुमच्या हातात आहे. माझी इच्छा आहे की तुम्ही काहीतरी परिवर्तन करा आणि आम्ही जे वचननाम्यात लिहून दिलेलं आहे ते सर्व पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि एकच म्हणणं आहे की एक नंबरचं बटन दाबून हत्ती या निशाणी समोरील एक नंबरवर हत्ती या निशाणी समोरील बटन दाबून मला प्रस प्रचंड बहुमताने विजयी करा आणि मी तुमच्या सर्व समस्याचं निवारण करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करणार आहे. आणि मा- मी एक पाऊल टाकलेलं आहे, तर माझं अशी इच्छा आहे की तुम्ही मला संधी द्यावी आणि अ, भरपूर मतांनी विजय करा, हीच इच्छा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.